मध्येच मी लिंबाचं इन्स्टंट लोणचं बनवलं होतं. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे, परंतु ह्याचा जो पाक आहे तो थोडासा कडक झाला आहे. किंवा बऱ्याच वेळा आपण असं लोणचं बनवतो आणि मग लोणच्यामधल्या ज्या कापी असतात त्यासुद्धा कडक होतात. हे बघा, हा तुम्ही बघू शकता खार किती कसा थोडासा कडक झाला आहे. तर लोणचं झालं आहे छान, परंतु हा कडक झाल्यामुळे खायला थोडासा प्रॉब्लेम येत आहे. तर ह्याच्यावरती एक उपाय म्हणून मी तुम्हाला आज एक छोटीशी टीप देणार आहे. अगदी छान आणि झटपट होणारा असा हा एक छोटासा उपाय आहे. तो जर तुम्ही केलात तर तुमचं बिघडलेलं लोणचं अगदी छान असं सुधरेल. ह्यासाठी आपण इकडे हे बघा, छोटासा टोपामध्ये मी इथे पाणी उकळत ठेवलं आहे आणि पाण्याला खळखळून उकळी आणून द्यायची आहे. त्यानंतर मी पाणी बंद करून घेतलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी मी ह्यामध्ये टाकून घेत आहे. तुमचं ज्याप्रमाणे लोणच्याची क्वांटिटी असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी तिथे टाकून घ्या. आता मी इथे 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेतलं आहे. छोट्या डब्यामध्ये माझं लोणचं आहे, म्हणजे एक पाव किलो लोणचं असेल त्याच्यासाठी मी 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेतलं आहे. आता हे जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं मिक्स करून घ्या आणि मिक्स केल्यानंतर बंद करून ठेवायचं आहे आपल्याला हे. 2 ते 3 दिवसानंतर तुम्ही बघू शकता तुमचं जे लोणचं आहे ते अगदी छान रसरशीत आणि मोकळं झालेलं असेल. किंवा जर तुमच्या लोणच्यामधल्या कापी आहेत त्या कडक झाल्या असतील तर ते छान सॉफ्ट झालेल्या असतील. सो तुम्ही नक्की हा उपाय करून बघा. जर तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही थोडंसं लोणचं वेगळं काढून त्यामध्ये हा प्रयोग करून बघू शकता. तर नक्कीच हा प्रयोग सक्सेसफुल होतोय, कारण मी केला आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे. जर तुमचं नक्की लोणचं फसलं असेल तर नक्की हा उपाय करून बघा आणि हा उपाय कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुमचा रिझल्ट काय आहे तो सुद्धा माझ्याबरोबर शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय. अशाच रेसिपी बघत राहा आणि चॅनलला subscribe करा. Thank you.